नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. तर आज आपण आलेलो आहोत आमच्या आंब्याच्या बागेमध्ये आणि म्हणजे आमच्या गार्डनमध्ये. तर आमच्या गार्डनमध्ये इथे केसर आंब्याचं झाड आहे. ह्याचा व्हिडिओ आम्ही गेल्या वर्षी देखील केलेला आहोत. तर तो आता ह्या वर्षी देखील त्या आंब्याच्या झाडाला आंबे आलेले आहेत. तर आपण त्याचे आता आंबे काढणार आहोत. तर पावसाळ्यामध्ये आंबे, तर आपण बघूया या झाडाचे आपण आता आंबे काढूया. चला तर मग माझ्यासोबत गार्डनमध्ये. तर इथे आंब्याचं झाड आहे. तर हे आमचे आंब्याचं झाड आहे आणि हे केसर आंब्याचं झाड आहे. तर आंबे आपण बघू शकता केवढे मोठे मोठे आंबे आलेले आहेत. तर हे जे आंबे आहेत तर ह्या आंब्यांना दरवर्षी मे महिन्यामध्ये मोहर येतो, मे एंडिंगला, आणि हे आंबे ऑगस्टमध्ये येतात. जुलै ते ऑगस्टमध्ये हे तयार होतात. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये तयार झाले होते, पण ह्या वर्षी हे जुलै एंडिंगला तयार झाले आहेत. तर हे असे के आम्ही हे नर्सरीतून कलम आणलं होतं, त्यानंतर ते हे लावलं होतं. त्यानंतर हे असे आता आंबे यायला आलेत. या आंब्यांचं काय होतं आमच्याकडे की आमच्याकडे कोकणामध्ये पाऊस खूप असतो. आता महिनाभर जवळजवळ आमच्याकडचा पाऊस थांबल्याच नाही आहे, त्यामुळे हे आंबे आमच्याकडे हे पावसामुळे असे काळे झालेले आहेत. हे बघा, हे आंबे खूप सुंदर असे आलेले आहेत, पण हे असे पावसामुळे काळे पडतात. तर हे केसर जातीचं आंब्याचं कलम आहे, पण आपल्याकडे इकडे कोकणातलं हवामान आणि इथली माती त्यानुसार ह्याचा आकार बदलतो, रंग बदलतो. आमच्या आंब्या झाडाला मे एंडिंगला मोहर आला होता आणि त्यानंतर हे आंबे जे मोहर आम्हाला वाचवायचा असतो त्यानंतर हे आंबे येतात. तर मोहर वाचवण्यासाठी आम्ही काय केलं तर त्यावेळी मेमध्ये काय प्रॉब्लेम होत नाही, पण पाऊस पडायला लागला की प्रॉब्लेम होतो. आणि हा मोहर म्हणा किंवा जे आंबे छोटे धरल्यानंतर त्याच्यावर फळमाशी येते आणि फळमाशी आंब्यांचं नुकसान करते, त्यामुळे आंबे गळून जातात. मग ते साधारण मोठी कैरी झाली की मग आम्ही अशा प्रकारची ही कॅरी बॅग घेतो. हां, ही अशी पिशवी आहे. तर ही पिशवी ही प्लॅस्टिकची नाही आहे, म्हणजे ट्रान्सपरंट आहे. ह्याच्यातून हे पाणीसुद्धा आणि हवासुद्धा आंब्याला लागत असते. म्हणजे जरी पावसाने भिजली तरी हे पाणी आपोआप यातून निघून जातं. त्यामुळे आंबा आतमध्ये स्वतः कोरडा होतो, म्हणजे आपोआपच कोरडा होतो, तो कुजत नाही. तर ह्या पिशव्या आम्ही ह्या सगळ्या आंब्यांना अशा बांधून ठेवल्या होत्या, दरवर्षीच बांधून ठेवतो. तर ह्या अशा असा हा आंबा आतमध्ये घालायचा पिशवीमध्ये आणि तो असा आम्ही आम्ही तो असा बांधून ठेवतो, अशी गाठ मारून. तर अशा प्रकारे हे आंबे सगळे आम्ही हे आमच्या आंब्या झाडांना अशा प्रकारे हे आमचे जे जेवढे आता आंबे होते हे सगळे आम्ही फळमाशीपासून अशा प्रकारे वाचवले आहेत, नाहीतर हे आंबे सगळे आमचे खराब होऊन गेले असते. अशा पिशव्या बांधल्या की फळमाशीही त्याला डॅमेज करत नाही त्या आंब्याला, आणि शिवाय त्याच्यावर म्हणजे पाऊस जरी पडला तर हे पाणी आपोआप निथळून जातं आणि आंबा कोरडा होतो. अशा प्रकारे आम्ही सर्व आंब्यांना पिशव्या बांधलेल्या होत्या. आज शूटिंग करायची म्हणून त्या आम्ही आता काढून ठेवल्या. तर अशा प्रकारे आपण पिशव्या बांधल्या तर हा आंबा खराब होत नाही, कारण जो बाहेरून तुम्हाला आता हा काळा दिसतोय तो जरी काळा दिसला तरी आतून हा आंबा एकदम चांगला असतो. जरी तुम्हाला काळा दिसला तरी तो आतमध्ये चांगला आहे आंबा. हे बघा, हे किती छान आंबे आलेत बघा, एकदम सुंदर असे आंबे आलेले आहेत. तर आपण हे पिशव्या लावल्यामुळे हे आंबे आपले वाचलेले आहेत. जर पिशव्या आपण लावल्या नसते तर आंबे वाचले नसते. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता एक एक आंबा आता आपण काढूया. तर हे जे आंबे आहेत ते सगळ्यांना आम्ही पिशव्या बांधल्या होत्या, ज्या तुम्हाला पिशव्या ज्या दाखवल्या त्या प्रकारच्या पिशव्या बांधायच्या, त्यातून हवा देखील पास होत राहते आणि आंबे सुरक्षित राहतात. तर तुम्ही अशा प्रकारच्या पिशव्या कोणत्याही तुम्ही फळाला वापरू शकता. उदाहरणार्थ पेरू असेल, सप सफरचंद असेल किंवा रामफळ असेल वगैरे, म्हणजे कोणतंही फळ असेल त्याला तुम्ही अशा प्रकारच्या पिशव्या बांधू शकता आणि ते फळ वाचू शकता. फळमाशीपासून किंवा इतर किड्या मुंग्यांपासून हे फळ आपण वाचू शकतो. आम्ही आता हे सगळ्या शूटिंग करायची होती म्हणून आम्ही हे सगळ्या आंब्यांच्या पिशव्या आम्ही काढून टाकल्या. नंतर संपूर्ण आंब्यांना आम्ही जेवढे आंबे होते त्या सगळ्या आंब्यांना आम्ही पिशव्या बांधलेल्या होत्या. आता शूटिंग करायचं होतं म्हणून आम्ही हे पिशव्या सगळ्या काढून टाकल्या. आंबे आम्हाला एक आठ दिवसापासून काढायला झालेले आहेत, परंतु सतत पाऊस पडल्यामुळे आम्हाला आंबे काढताच येत नव्हते. आज जरा थोड्या वेळासाठी पाऊस गेला आहे म्हणून आम्ही पटकन शूटिंग करण्यासाठी इथे आलो आहोत. म्हटलं पटकन शूटिंग करून घेऊया, कारण थोड्या वेळासाठी आज पाऊस थांबलेला आहे. आता महिनाभर पाऊस थांबलाच नव्हता, त्यामुळे आम्हाला हे आंबे काढायला झाले होते आठ दिवसापूर्वीच, पण आम्हाला ते काढताच येत नव्हते. किती सुंदर आंबे आलेत पहा. या पावसामध्ये देखील हे आंबे एवढे सुंदर असतात ना. आणि हे दरवर्षी हे आमचं आंब्या झाड आहे, याचे पावसातच आंबे मिळतात आम्हाला. थोडेसे मे महिन्यात पण येतात त्याला. आमच्या देवगडला हापूस आंबा प्रसिद्ध आहे, पण हे आम्ही केसर एक वेगळ्या जातीचं असं कलम आणून लावलेलं आहे की एक वेगळा आंबा देखील आपल्याकडे असावा म्हणून हे केसर जातीचं कलम आम्ही लावलेलं आहे. तर हे अगदी दरवर्षी पावसामध्ये आमच्याकडे ह्याला आंबे आम्हाला मिळतात, कारण तेव्हा आमचे देवगड हापूस आंबा संपलेला असतो आणि हा केसर आम्हाला मग त्यावेळी खायला मिळतो. त्यामुळे आम्हाला ह्याचा फायदाच होतो या केसर आंब्याचा, कारण हापूस संपला की पावसामध्ये हे आम्हाला केसर आंबे मिळतात. खूप छान लागतात हे आंबे. जरी तुम्हाला ते आता काळे दिसत असले तरी आंबा तो आतमध्ये चांगला असतो, पांढराच असतो.
आणि केवढे मोठे मोठे आंबे होतात बघा पावसात सुद्धा. पण ती आपण निव्वळ पिशवी लावली, आपण बांधली म्हणून ते असे वाचलेले आहेत. आणि पाऊस असल्यामुळे कोणत्याही प्रकारची फवारणीवरती आम्ही केलेही नाही आहे, कारण फवारणी करून ते औषध सुद्धा राहत नाही फवारणीचं. आणि बिना फवारणीचे एवढे सुंदर आंबे हे झालेले आहेत, आपण पाहू शकता. आणि गंमत वाटते आंबे काढताना अगदी, कारण पावसामध्ये आंबे म्हटलं की आपल्याला थोडी गंमतच वाटते ना, मस्त वाटते ते आंबे काढताना, मला मजा वाटते अगदी. ते आंब्याचे घोस केवढे मोठे मोठे आंब्यांचे घड आलेत बघा. छोटंसंच कलम आहे आमचं हे, पाच वर्षाचं कलम आहे हे, आणि त्याला हे एवढे आंबे आलेले आहेत. गेल्या वर्षी या कलमाला पाच वर्ष झालेली आहेत, यावर्षी याला सहा वर्ष झाली असतील. असे असे सुंदर असे आंबे, एवढे बास्केट आता आमचं हे भरलेलं आहे आंब्यानी. अगदी खाली तळाला झुकलेत ते, म्हणजे एवढे ते आंब्यांचं वजन आहे ना, तर ते झाड असं झुकलंय खाली आंब्यांच्या वजनाने, आणि पूर्ण ते आंबे अगदी जमिनीवर टेकायलाच आले होते. गवत पण खूप वाढलं होतं आंब्या झाडाखाली, तेवढं सकाळी म्हणजे मशीनने कटिंग करून घेतलंय म्हणून मला ते फिरता तरी आले आंब्या झाडाखाली, नाहीतर मला पायाखाली सगळं गवत वाढलेलं होतं पावसामुळे, मला ते झाडाजवळ जाताही येत नव्हतं. ग्रास कटरनी गवत काढून घेतलं, त्यानंतर ते आता मला आंब्या झाडाभोवती फिरता येतंय, नाहीतर फिरता नसतं आलं. हे जसं बाजूला गवत दिसतं हिरवंगार, तसं या आंब्या झाडाखाली देखील खूप गवत होतं. हे बघा एक बास्केट भरलेलं आहे, अजून एक काळं इकडे भांडं मी ठेवलेलं आहे, ते पण भरणार आहे. आंबे भरपूर आहेत, गेल्या वर्षी थोडे कमी होते पण ह्या वर्षी थोडे आंबे जास्त आलेले आहेत. हे बघा एवढे आंबे आम्हाला आता मिळालेले आहेत. एक बास्केट आपलं आंब्याने भरलेलं आहे, साधारण तीन डझन चार डझन आंबे आहेत. अजून देखील झाडावर आहेत, आतमध्ये आतमध्ये ते आहेत, ते काढायचे आहे. बघा किती सुंदर दिसत आहेत, फार मज्जा वाटते बघून या आंब्यांना. पावसामध्ये आंबे, अरे वा, केसर आंबा पावसात. मे मध्ये हापूस आंबा असतो आमच्याकडे, आणि ह्या झाडामुळे आता पावसामध्ये आमच्याकडे दरवर्षी केसर असतो. मस्त आनंद आलाय मला. आता हे देठ मोठे मोठे मी कापले आहेत ते सगळे आता काढून टाकते आणि हे आंबे व्यवस्थित जरा लावून घेते. आता हे बघा एवढे आंबे आहेत, तर आता हे सगळे नीट लावून, पावसाने ते आधी धुतले गेलेच आहेत, ते आता मी पुन्हा जाऊन धुणार आहे चांगले आणि पुसून ते काळे डाग जरा काढून टाकणार आणि मग ते पिकत ठेवणार. काही आंब्यांचं थोडंसं लोणचं देखील बनवणार आहे, इन्स्टंट लोणचं. आता हे काय इन्स्टंट लोणचं बनवणार आहे आंब्यांचं थोडंसं. आणि आता हे थोडे पुसून स्वच्छ पाण्याने ते डाग थोडे पुसले की जातात निघून, आणि ते आता पिकत ठेवणार. चालेल, तर अशा प्रकारे आपले आंबे आता एवढे मिळालेले आहेत आणि मी ते आता नीटनेटके लावून घेते आहे. तर हे आंबे जरी आपल्याला हे असे हे काळे जरी असे आपल्याला हे आता आंबे दिसले बाहेरून तरी हे आंबे आतमध्ये चांगले पांढरे शुभ्रच असतात. हे पावसामुळे हे काळे झालेले आहेत. तर प्रत्यक्षात जो हा जो आंबा आहे केसर, तर हा आंबा ह्या जिथे कमी पाऊस पडतो अशा प्रदेशातला आहे. सध्या बाजारामध्ये देखील हे आंबे उपलब्ध आहेत. तर जर तुम्ही बाजारात बघितलात हे आंबे तर ते वेगळ्या आकारामध्ये तुम्हाला थोडेसे दिसतील, त्याचा रंग वेगळा असतो, आकार थोडा वेगळा दिसतो. पण हे कोकणामध्ये आम्ही आमच्याकडे नर्सरीतलं झाड तेच आणून लावलेलं आहे, परंतु आमच्या इकडच्या जमिनीमध्ये आणि इथल्या हवामानामध्ये त्याचा आकारही असा मोठा झाला आणि गोल झाला, गोल झाला आणि मोठा झाला. म्हणजे इथल्या हवामानाचा बदल फरक आणि इथलं जी माती आहे कोकणातली त्यामुळे हा आंबा थोडासा वेगळा दिसतो. पण आहे हा केसरच, अतिशय सुंदर लागतो चवीला आणि खूप छान असतो. चला आता पावसाची पण सुरुवात झालेली आहे, आता आम्ही आंबे घेऊन आता घरी पळून जातो आहोत. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की Anita's kitchen and garden ला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा. हो, पाऊस आला, पाऊस आला.